आजची एक महत्त्वाची बातमी सोलापूर जिल्ह्यातून. महाराष्ट्र राज्याचे कॅबिनेट मंत्री आणि सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार जयकुमार गोरे साहेब यांची आज दक्षिण सोलापूर तालुका काँग्रेस सेवादल यंग ब्रिगेडचे तालुका अध्यक्ष मौलाली शेख यांनी सदिच्छा भेट घेतली. या भेटीदरम्यान मौलाली शेख यांनी एक लेखी निवेदन देऊन स्थानिक नागरिकांच्या एका ज्वलंत समस्येकडे लक्ष वेधले आहे. काय आहे ही समस्या, सविस्तरपणे जाणून घेण्यासाठी आपण जर पहिल्यांदाच NGTV Marathi news चॅनलवरती आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा. नमस्कार, मी बंदगी NGTV Marathi news चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतोय. सोलापूर जिल्ह्यातील दक्षिण सोलापूर तालुक्यामधील नागरिकांना दररोज एका मोठ्या अडचणीचा सामना करावा लागतो. सोलापूर शहर ते तिलाटी रेल्वे स्टेशन दरम्यान असलेल्या बिर्ला सिमेंट, जुहारी सिमेंट आणि चेट्टीनाड सिमेंट या कंपनीच्या रेल्वे फाटकामुळे आणि विशेषतः मध्य रेल्वेच्या मुख्य रेल्वे फाटक क्रमांक 61 मुळे वाहतुकीची मोठी समस्या निर्माण झाली आहे. हे सर्व रेल्वे फाटक वारंवार बंद होत असल्याने स्थानिक नागरिक, वाहनधारक आणि अगदी रुग्णालयात जाणाऱ्या रुग्णांना तासन तास ताटकळत थांबावे लागते. या भागात असलेल्या या सिमेंट कंपन्यामुळे ट्रेनची वाहतूक वाढली आहे, ज्यामुळे फाटक बंद होण्याचे प्रमाण देखील वाढले. आज काँग्रेस पक्षाचे तालुका अध्यक्ष मौलाली शेख यांनी पालकमंत्री नामदार जयकुमार गोरे साहेबांची भेट घेऊन या समस्येवर तोडगा काढण्यासाठी मागणी केली. त्यांनी दिलेल्या लेखी निवेदनात म्हटले आहे की या फाटकांना पर्यायी मार्ग किंवा ब्रिज बांधण्यात यावा. यामुळे वाहतूक कोंडीची समस्या दूर होईल आणि नागरिकांना सुलभता मिळेल. तसेच या संदर्भात सोलापूरचे जिल्हाधिकारी महोदयांसोबत एक बैठक घेण्याची विनंती करण्यात आली आहे. या बैठकीत या भागातील नागरिकांच्या दैनंदिन समस्या, वाहनधारकांच्या अडचणी आणि विशेषतः रुग्णालयामध्ये उपचारासाठी जाणाऱ्या सर्व रुग्णांच्या सोयीचा विचार करण्यात यावा, अशी नम्र विनंती यावेळेस सोलापूरचे पालकमंत्री नामदार जयकुमार गोरे यांना करण्यात आली आहे. यावेळेस या मागणीमध्ये विशेष मुद्दे नमूद करण्यात आले. पर्यायी मार्ग किंवा ब्रिज बांधणे, जिल्हाधिकाऱ्यांसोबत बैठक, नागरिक, वाहनधारक आणि रुग्णांसाठी कायमस्वरूपी उपाययोजना करण्यात याव्यात. ही समस्या केवळ वाहतुकीपुरती मर्यादित नाही. या रेल्वे फाटकांमुळे होणाऱ्या उशिरामुळे अनेक वेळा आपत्कालीन परिस्थितीमध्ये रुग्णांना वेळेवर उपचार मिळत नाहीत. उदाहरणार्थ, एखाद्या अपघातग्रस्त व्यक्तीला किंवा गंभीर आजार असलेल्या रुग्णाला सोलापूरच्या मुख्य रुग्णालयामध्ये पोहोचण्यास उशीर झाल्यास जीवितहानी होण्याची शक्यता नाकारता येत नाही. स्थानिक नागरिक सांगतात की हे फाटक बंद झाल्यास कधी कधी 30 मिनिटांपेक्षा जास्त वेळ वाट पाहावी लागते, ज्यामुळे दैनंदिन जीवन विस्कळीत होते. सिमेंट कंपन्याच्या माल वाहतुकीमुळे ही समस्या आणखीन गंभीर होत चालली आहे. मौलाली शेख हे दक्षिण सोलापूर तालुका सेवादल यंग ब्रिगेडचे तालुका अध्यक्ष आहेत. ते स्थानिक पातळीवर सक्रिय असून नागरिकांच्या समस्यासाठी नेहमी आवाज उठवतात.
आजची ही भेट सदिच्छा भेट असली तरी त्यातून एक महत्त्वाचा मुद्दा उपस्थित करण्यात आला आहे. पालकमंत्री नामदार जयकुमार गोरे हे सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री असल्याने त्यांच्याकडे जिल्ह्यातील विकास कामांची जबाबदारी आहे. ते महाराष्ट्र सरकारमध्ये कॅबिनेट मंत्री म्हणूनही कार्यरत आहेत, ज्यामुळे या मागणीला गांभीर्याने घेण्याची अपेक्षा आहे. यावेळेस मौलाली शेख यांनी आपल्या निवेदनात म्हटले आहे, सोलापूर ते तिलाटी दरम्यान या फाटकांमुळे होणाऱ्या त्रासावर कायमस्वरूपी तोडगा काढावा. जिल्हाधिकारी साहेबांसोबत बैठक घेऊन पर्यायी मार्ग किंवा ब्रिज बांधण्याची व्यवस्था करावी. ही मागणी स्थानिक पातळीवरून आलेली असल्याने ती गांभीर्याने घेण्यात येईल अशी आशा आहे. पालकमंत्री नामदार जयकुमार गोरे या भेटीदरम्यान झालेल्या मागणीवर, निवेदनावर सकारात्मक प्रतिसाद दिल्याचे समजते. सोलापूर जिल्ह्यातील ही समस्या अनेक वर्षापासून आहे आणि त्या समस्येवर तोडगा काढण्याची वेळ आली आहे. जर या मागणीला मंजुरी मिळाली तर हजारो नागरिकांना दिलासा मिळेल. NGTV Marathi news channel या मुद्द्यावर सातत्याने लक्ष ठेवून आहे. अधिक अपडेटसाठी आमच्यासोबत जोडले राहा. तसेच आपल्या हक्काच्या NGTV Marathi news चॅनलच्या सर्व सोशल मीडिया हँडल्सना आता लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, तसेच सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. विशेष म्हणजे आपल्या भागातील ताज्या घडामोडी मिळवण्यासाठी बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका.